आम्ही फक्त काय रस्त्यावरच लढायचं? आम्हाला पण असं वाटते, आमच्या कार्यकर्त्यांना पण असं वाटते की रस्त्यावरची लढाई लढणारे आम्ही कार्यकर्ते प्रामाणिक आहोत. आम्ही पण सत्तेत गेलं पाहिजे. आम्ही सत्तेत गेल्यानंतर आम्हाला समजेल ना की जनतेचे काय मुद्दे आहेत आणि कशा पद्धतीने लढायचं ते. म्हणून आम्ही स्वबळावर तरी लढणार आणि 115च्या 115 जागा लढायचं. काय नाही तर आम्ही प्रत्येक ठिकाणी उमेदवार उभे करू. नाही निवडून आले तरी चालेल, पण एखाद्या पाडण्याची ताकद आम्ही खंबीरपणे ठेवू.
पण निवडणुकी म्हटली की पैसा येतो, प्रचारासाठी पैसा लागतो, तो पैसा कुठून आणणार?
तुम्हाला एक इतिहास सांगतो. comrade गोदावरी शामराव परुळेकरांनी ज्यावेळी ह्या ठाणे जिल्हा असताना निवडणूक लढली, त्यावेळी राजा मुकणे होते, यशवंत राजा मुकणे, घोड्यावर प्रचार करायचे, लोकांना सोन्याची नाणी वाटायचे. लोकांनी त्या सोन्याच्या नाणी घेतल्या आणि comrade गोदूताईला दिल्या का गोदूताई घे. तर ही लोक 5 वर्षात एकदा येतील आणि पैसे वाटतील, पण आम्ही पैसे न वाटणारी लोक आहोत. आम्ही 5 वर्षभर त्यांच्यासोबत राहून काम करू. पैसा.